सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. दिल्ली स्फोटातील 13हून अधिक निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला असून अनेक जखमी झाले आहेत. ही घटना देशभरात हळहळ व्यक्त करणारी ठरली आहे. या घटनेबाबत प्रतिक्रिया देताना नागरिकांनी व नेत्यांनी म्हटलं की राजधानीत झालेला स्फोट आणि जम्मू काश्मीरमध्ये तब्बल 300 किलो RDX सापडणं हे देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत चिंताजनक आहे. या दोन्ही घटनातील आरोपी व मास्टरमाइंडचा शोध घेऊन सरकारने कठोर कारवाई करावी, हीच अपेक्षा आहे. दरम्यान, दिल्ली स्फोटात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना सर्व स्तरातून श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. दिल्ली स्फोटातील मृतांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली, असा भावनिक संदेश अनेकांनी सोशल मीडियावर व्यक्त केला आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.